तानाजी गल्ली रेल्वे फाटक झाले बंद. नैऋत्य रेल्वेने जाहीर केल्यानुसार तानाजी गल्ली येथील रेल्वे गेट क्रमांक तीनशे शहाऐंशी आज सोमवारी दिनांक दहा मार्चपासून कायमस्वरूपी बंद करण्यात आले आहे. रेल्वे खात्याच्या या निर्णयाला रहदारी, रहिवासी व नागरिकांकडून तीव्र विरोध होत असून सदर रेल्वे गेट बंद झाल्यास नेहमीच्या सुरळीत रहदारीसह विशेष करून शाळकरी मुलांसाठी मोठा परिणाम सहन करावा लागणार आहे. या संदर्भात नागरिकांनी प्रतिक्रिया व्यक्त करताना.
हे आमचं ता तानाजी गल्लीने बांदूर गल्लीचे रेल्वे गेट बंद झाल्यामुळे ह्या इथं हाय त्या परिसर लोकांना फार त्रास आहे. त्याच्यामुळे हाय काही उद्योग आहे ते उद्योग पण बंद व्हायले आणि गव्हर्नमेंट म्हणते उद्योग देतो, उद्योग सृष्टी करतो म्हणतो. सृष्टी केलेलं उद्योग लोकांना सृष्टी करून घेतलेले उद्योग पण त्यांनी बंद करायला आहेत. त्यामुळे लोकांना फार त्रास आहे. आणि हे मेन शहापूर आणि बेळगावचे एक जीव नदी कसं आहे तसं हे रोड आहे. या रोडमुळे पुरा बेळगाव आणि शहापूर एक कनेक्टिव्हिटी आहे. हे कनेक्टिव्हिटी पुरा बंद करायला ते सरकार या रो गेटमुळे. ते गेट चालू असलं तर पुरा एक एरियाचं हे पुरा हे बांदूर गल्ली, तानाजी गल्ली, असं फुलबा गल्ली, महादा रोड, असं काही रोड आहे ते सगळं कनेक्टिव्हिटी होत आहे आणि प लोकांना परिसर चांगला मिळते. आणि बांदूर गल्ली ना तानाजी गल्ली, तानाजी गल्ली बांदूर गल्ली याच्याला जाताला फार शाळा आहे इथं. भा भरते शाळा आहे, मराठी सात नंबर शाळा आहे, सेंट मेरीज आहे, असंच उषाताई गोगटे शाळा आहे. हा तानाजी गल्ली म्हाडा रोडवरून इकडे ह्या शाळेला यायला पोरं किती तर त्रास घेतात. मोठं पोरं चालतात खरं, लहान पोरं एल के जी यू के जीचं पोरं इथं ते गेट क्रॉस करून इव्हन ते ब्रिज केले ते ब्रिजवरनं जाऊन ह्या शाळेला यायला फार प्रॉब्लेम फेस करतात. ते प्रॉब्लेम सॉल्व सॉल्व करायचं सोडून सरकारनं हे वापस लोकांना प्रॉब्लेम क्रिएट केलेत, त्यामुळे लोकांना फार त्रास आहे. आणि तसंच तिथं फार हॉस्पिटल तर शापूरमध्येच आहे, यस हॉस्पिटल वगैरे बाहेर नाही येणं हे पेशंटला फार प्रॉब्लेम होते. ते पेशंटसाठी सरकारनं काय तर करावी. आणि तसंच प्रत्येक टायमाला ब्रिजवरनं जावा, ब्रिजवरनं यावा म्हणजे फार त्रास होते. त्यामुळे सरकार ह्याच्याबद्दल काय तर विचार करावे, गेट तर चालू करण्याचे प्रयत्न करावे, नाहीतर इथे गेटचे पैसे त्यांना भरायला होत नाही. म्हणजे लोकांच्याकडनं तुम्ही कसं तुम्ही हे करता, त्या हे टोल नाका सर करून तुम्ही त्यांचे गेटमॅनचे पैसे देऊ शकता. गव्हर्नमेंटमध्ये प्रत्येक गोष्टीला पैसे नाही म्हणतात, एवढं टॅक्स वगैरे कलेक्शन करतात, ते पैसे कुठे जातात? ते लोकांसाठी काय तर करायला पाहिजे. प्रत्येक गोष्टी लोकांच्यावरती घालतात, लोकांच्याकडनं एवढा पैसे घेतात, टॅक्स घेतात आणि आम्हाला सुविधा काय पण देत नाही. यांनी देतात लोकांना सर्व्हिस देतो म्हणतात, सर्व्हिसपेक्षा त्रास फार देतात. त्यामुळे हे कृपया करून आम्ही सरकारला निवेदन करतो की गेटचं बदल काय तर करून गेटला जरा रोड देऊन लोकांना सुविधा द्यायसारखं कृपा करावी.
अ, हा जो गेट बंद करण्याचा निर्णय सरकारनं किंवा गव्हर्नमेंटनं घेतलेला आहे तो अ, कुठलाही विचार न करता किंवा दुसरा पर्यायी मार्ग न निवडता हा डिरेक्टली त्यांनी घेतलेला आहे. ह्याचा जो त्रास होणार आहे तो लहान मुलं, जी शाळेची मुलं, इथं दोन तीन शाळा आहेत, एक कन्नड मराठी अ, सात नंबर शाळा आणि परत मराठी सात नंबर शाळा, त्या दोन्ही शाळेच्या मुलांना होणार आहे. परत इथे यश हॉस्पिटल देखील आहे पाठीमागे, जे इमर्जन्सी काळात कोणत्याही अ, पद्धतीनं आम्हाला तिथे पोचता येणार नाही. जे आम्हाला आता त्या साईडला जायचं असेल कपलेश्वर साईडला, तर आम्हाला एकतर अ, शनी मंदिरकडचा अ, रेल्वे ओव्हरब्रिज you use करावा लागेल, नाहीतर अ, आमचा फोर्ट जुन्या पी बी रोडचा. पण शनी मंदिरकडे आता सध्या परिस्थितीत पाहता तर ऑलरेडी खूप गर्दी, ट्रॅफिक होते आणि त्या परिस्थितीत आम्हाला तिथं त्या एरियामध्ये पोचायचं असेल तर हा पूर्ण फेरफटका मारून जावा लागतो. याचा विचार सरकारनं करावा. परत अ, इथल्या शाळेच्या मुलांना जर तुम्ही पाहत असाल तर खूप कसरत करत अ, इथं जे ओल्ड एज जी लोक येत आहेत त्यांना हा खूप त्रासदायक अनुभव सहन करावा लागत आहे. त्या बाबतीत थोडासा पर्यायी मार्ग दुसरा निवडून ह्यांनी काय तर दुसरा सोय करावी की सरकारकडे. ह्या हा जो भाग आहे सध्या अ, भांदूर गल्ली हा शेवटचा भाग आहे, हा खूप अ, वर्षापासून आम्ही खूप अ, सर गव्हर्नमेंटकडे, कॉर्पोरेशनकडे मागणी करतोय. आम्ही सगळं टॅक्स पे करतो, सगळं हे करतो, पण इथे तुम्ही प्रश्न बघता पावसाचं पाणी तोही दुर्लक्षित आहे. रस्ता बघितला इथून फोर्ट रोडपर्यंत तोही दुर्लक्षित आहे. आम्ही जो टॅक्स पे करतोय सरकारला किंवा गव्हर्नमेंटला, त्या प्रकारचं कोणतंही आम्हाला सरकारकडनं अ, सुविधा भेटत नाही. जे अपेक्षा या सर्वसामान्य माणसांची इथं जी आहे त्या एक देखील इथं पुरवली जात नाही आहे. आम्हाला इथल्या प्रत्येक छोट्या छोट्या गोष्टीसाठी जी कॉर्पोरेशनकडनं स्वतःकडून यायची जी आमच्याकडे मदत असते ती देखील आम्हाला स्वतः वेळोवेळी जाऊन मागावी लागते, तरी देखील ती इथपर्यंत येऊन पोहोचत नाही. तो त्या दृष्टीनं आम्ही सरकारकडे हीच अपेक्षा करतो की ह्या भागाला देखील सरकारने थोडंसं लक्ष केंद्रित करावा. हा जो आता सध्या एकावरती एक इथे आमच्याकडे जो काळामध्ये जर पावसाळ्याचा प्रश्न घ्या, पाण्याचा, इथं जो पाणी अडतो, इथले इथे घरं त्याचे अ, अ, सगळ्यांना फेस करावं लागतं. परत हा प्रश्न घ्या, इथे कोणीही येऊन ह्या ह्याच्यासाठी आम्हाला मार्गदर्शन केलेलं नाही आहे किंवा विश्वासात घेऊन हे केलेलं नाही आहे. त्याच्यामुळे आम्हाला वाटतं की फक्त हे वोटिंग पुरतं मर्यादित न ठेवता त्यांनी इथले जे आमचे अ, अधिकारी आहेत किंवा आमचे लोकप्रतिनिधी आहेत, त्यांनी येऊन आम्हाला सगळ्यांना विश्वासात घेऊन आमच्या काय समस्या आहेत ते जाणून घेऊन त्याच्यानंतरला शेवटचा निर्णय घ्यावा, ही आमची अपेक्षा आहे. माझं नाव अजिंक्य मेंढके, मी भांदूर गल्ली येथील रहिवासी आहे.